कांद्याला भाव देण्यासाठी पालकमंत्रीपद बांधायला दिल्लीला जातात, लोकसभेची तिकीटं करण्यासाठी दिल्लीला जातात. शेतकऱ्यासाठी एक तरी मंत्री दिल्लीला गेलाय का हो याच्यातला मला सांगा. आणि मी पैज लावते, चला 100 रुपये मी देते, महाराष्ट्र ह्या देशाचा कृषी मंत्री कोण? आता बघा हे म्हणतात शरद पवार. अरे बाबा, शरद पवार असते तर कांद्याला भाव मिळाला असता, ही हालत झालीच नसती. चला 100 रुपयाची पैज लागली आपल्याला, माहितीच नाही. अरे असं काय रे, कुणाला तरी अरे गुगलवर तर चेक कर, त्या गुगल मामाला विचार कोण आहे या, ते पण सांगणार नाही. हे बघा, या देशाचे कृषी मंत्री अर्जुन मुंडाजी आहेत. किती लोकांना नाव माहिती आहे? कुणाला माहितीच नाही या देशाचा कृषी मंत्री कोण आहे. ह्या कृषी प्रधान देश आहे आणि याला फुल टाइम कृषी मंत्री नको? तुम्हाला आणि मला न्याय कोण देणार? अहो 48 खासदार या राज्यातून निवडून जातात, कांद्यावर 2 खासदार बोलले, सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे. आणि जेव्हा आम्ही कांद्याला भाव मागितला आमचं निलंबन केलं. हे योग्य आहे का अयोग्य सांगा. जेव्हा तुमचं मत त्यांच्याकडे जाईल, तुम्ही बघा 48 खासदार जातात, 10 आपल्या विचाराचे आहेत, 38 खासदार एकदा तरी बोलतात का हो? शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलतात?